केज विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम गेले एक ते दीड महिन्यापासून सुरू होती. निवडणुकीत अनेक ठिकाणी राजकीय नेत्याच्या जाहीर सभाही झाल्या, मात्र कोणत्याही गावात उमेदवाराला जनतेतून सार्वजनिक प्रश्नासंदर्भात जाब विचारला गेला नाही. त्यामुळे कोणतेच प्रश्न आता शिल्लक राहिले नाहीत असेच वाटू लागले. निवडणुकीचा निकाल लागला, मुख्यमंत्री कोण राज्यातही चर्चा जोरात सुरू असताना केज तालुक्यातील कोरेगाव गावचे नागरिकांनी विजेच्या प्रश्नासाठी रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. कोरेगावच्या नागरिकांनी यापूर्वी निवेदन दिले, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने हे आंदोलन स्थगित केले. मात्र पुन्हा जैसे थे लाईटची अवस्था झाली. त्यामुळे जोपर्यंत मस्साजोग व कोरेगावमधील नागरिकांत समन्वय निर्माण होत नाही तोवर हा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता कमी दिसते अशी चर्चा होत आहे. या प्रकरणात आमदार खासदार लक्ष घालणार नाही तोवर हा प्रश्न मार्गी लागेल अशी शक्यता कमीच दिसते. पाहूया आता आंदोलनकर्त्यांनी तर प्रश्न मार्गी लागल्याशिवाय मागे हटणार नाही अशी कडक भूमिका घेतली असल्याचे दिसते. अविनाश साबळे काय म्हणतात ते पहा.
आणि अ, लाईट लाईट ऑफिसला आपण आज निवेदन दिलेलं आहे तीन दिवसापूर्वी. तीन दिवस झालं लाईट फक्त सोडतो म्हणून त्यांनी आश्वासन दिले होते. लाईट आणखीन ही काही आलेले नाही. त्यासाठी त्यांना आपण नऊची टायमिंग दिली तीव्र आंदोलनाची. तर आज आपण इथं दहा वाजले तरी आणखी आपल्या कोणी लक्ष देत नाही. आणि ह्याच्यासाठी आपण रस्ता रोको केलेला आहे की आपला लाईटचा प्रश्न पूर्ण सुटावा आणि गावातील सर्व लाईट सुरळीत जर झाली तर आम्ही ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आम्ही आंदोलन इथं स्टॉप करून जर नाही जर सुरळीत लाईट जर झाली तर आणखी ह्याचं तीव्र आंदोलन करण्यात ये- येणार आहे असं आम्ही स्वतः गावकरच्या वतीने मी स्वतः सगळ्यांना सांगत आहे. तर लाईट लाईट आम्हाला चिमणी सारखा बल्ब नुसता येतोय, साधा मोबाईल चार्ज होत नाही गावामध्ये. तर ह्याचा काय उपयोग आहे लाईटचा? ते लाईट देण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे आमचं पूर्ण पिक शेतीतले वाळून चाललेले आहेत. आज पावटा पीक आमच्या शेतामध्ये प्रत्येकाचे ते प्रत्येकाचे चार चार पाच पाच दिवस त्यांना पाणी नाही आहे. तर ते पाण्यामुळं पावटा पीक पीक पण पूर्ण वाळायला लागलेलं आहे. ऊस आहे, ऊस पण पूर्ण वाळायला लागले आहेत. मग यांच्या लाईटचा लाईटचा उपयोग काय? आज आठ आणि दहा दिवसांचा लाईट आपल्या इथं असेल तर पाणी पिण्याचा प्रश्न आहे. जनावर उपाशी मरत पाणी वाचून, कारण आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही की वाड्याला कुठं पाणी पाजलं म्हणून, कारण पाणी प्रत्येकाकडे बोर आणि विहिरीचंच पाणी आहे. तर त्यासाठी सुविधा कुठली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही इथं रस्ता रोको केलेला आहे. आणि हा रस्ता रोको जोपर्यंत त्यांनी लिखित आम्हाला देत नाही तर की आम्ही तुमची लाईट सुरू चालू करू तोपर्यंत आम्ही ह्या रोडवरच उठणार नाहीत. हे आमचा सगळ्या गावकऱ्याचा इशारा आहे एम एस सी बी ऑफिसला.